नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या तिखट चटणी चॅनलवर. आज आपण बनवणार आहे बटाट्याचा ठेचा. त्याच्यासाठी साहित्य काढून घेतलं आहे. ठेचा म्हणल्यावर हिरव्या मिरची, लसूण आणि बटाटे घेतलेत. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत, बघू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे. ठेचा आपण जेव्हा पण बनवतो ना, त्यामध्ये लसूण आपल्याला कधीही सोलून टाकायचं नाही. तुम्ही असंच टाका, खूपच छान टेस्ट येते. कोणताही ठेचा बनवा, लसूण न सोलता टाका, खूप छान टेस्ट लागते. मिरच्या घेतल्यात मी, तुम्ही तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्या हिशोबाने मिरच्या घेऊ शकता. ठेचा तर मला तिखटच आवडतो, त्यामुळं मी तिखट मिरच्याच घेतलेल्या आहेत. हे व्यवस्थित आपल्याला पहिले हिरवी मिरची आणि लसूण व्यवस्थित ठेचून घ्यायचं आहे. बघू शकता, आता हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला खलबत्त्यात ठेचून घ्यायचं आहे. यात थोडंसं मीठ टाकलं ना तर मिरची आणि लसूण लवकर बारीक होईल. तुम्ही अख्खं मीठही टाकू शकता, पण मला त्याचा अंदाजा नाही आहे, त्यामुळं मी आपलंच मीठ वापरते. ही आपल्या मम्मीची स्पेशल रेसिपी आहे. आमची मम्मी कायम असं काही ना काही वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असते. व्यवस्थित आता एक एक बटाटे टाकून आपल्याला त्यात ठेचून घ्यायचे. एकदम बारीकही नाही करायचं आहे आणि एकदम जास्त बटाटे पण नाही ठेवायचे. बघू शकता मी यात दाखवते तसं तुम्हाला बटाटे व्यवस्थित ठेचून घ्यायचे. तुम्ही पाट्यावरही वाटू शकता आणि मिक्सरमध्ये पण करू शकता, पण मिक्सरचं कसं होतं ते खूपच एकदम पाण्यासारखं होतं. मी एकदा ट्राय केलं होतं. तुमचं व्यवस्थित जर हे असेल तरच तुम्ही मिक्सरवर करा, नाही तर मी तुम्हाला खलबत्त्यातच कुटायचं प्रेफर करेन, कारण की हातही तिखट होत नाही. ज्यांना सवय असते ते तर करतच असतील, मला नाही आहे सवय, त्यामुळं मी खलबत्त्यातच कुटते कोणताही ठेचा असो. शक्यतो तरी एक एक बटाटे टाकून आपण हे सगळं ठेचून घेऊ.
सगळं आपल्याला व्यवस्थित ठेचून घ्यायचं आहे. बघू शकता खूप छान होते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला माझी रेसिपीज आवडतात की नाही हेही मला नक्की सांगा. आपलं बघा हे सगळं मिश्रण ठेचून झालं आहे. आता आपण तवा ठेवून तव्यात तेल टाकून तेल गरम झाल्यावर आपण यात हे सगळं ठेचा जो केलेला आहे हा आपण यात टाकून घेणार आहे. बघू शकता. आणि तुम्ही असंही तळू शकता आणि तुम्हाला हवे तर त्यात हळदही टाकू शकता. बघू शकता मी शक्यतो असंच तळते, काय हळदीची वगैरे गरज पडत नाही, पण मी आज थोडीशी हळद टाकली होती, त्याने काही खास टेस्ट वगैरे काही येत नाही, त्यामुळे तुम्ही टाका किंवा नका टाकू, ऑप्शनलच आहे. बघू शकता व्यवस्थित आपल्याला चटणी तळून घ्यायची आहे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनटं तुम्ही हे व्यवस्थित तळून घ्या. सुरुवातीला 5 मिनटं आपल्याला असं फ्राय करायचं आहे, नंतर गॅस कमी करून 5 मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित चटणी बटाटे शिजले जातात. आणि दुसरं म्हणजे नंतर गॅस एकदम फुल करून आपल्याला व्यवस्थित ही चटणी तळून घ्यायची आहे. मस्त कुरकुरीतही होती आणि खूप छान टेस्ट लागते, एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कुठून कुठून बघतात हेही मला नक्की सांगा. जवळजवळ आपली चटणी फ्राय व्हायला आलेलीच आहे, बघू शकता.
कधी कधी भाजी वगैरे खायचं मन नाही झालं ना, तर असं काहीतरी वेगळं खाऊशी वाटतं, त्याच्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. आपली चटणी व्यवस्थित फ्राय झालेली तुम्ही बघू शकता आणि मस्त कडकही झालेली होती. टिफिनसाठी तर हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. लहान मुलं तर तिखट खात नाही, त्या हिशोबाने तुम्ही बनवा किंवा तुमच्या मिस्टरांनाही तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता. खूपच छान झालेली होती, नक्की एकदा ट्राय करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, लाईक करत जा, कारण की तुम्ही मला सबस्क्राईब करता तर मला खूप प्रोत्साहन मिळतं.